तुमच्या विरोधात निवडणूक लढवणारे हर्षवर्धन जाधव आता पुन्हा तुमच्या पक्षात येत आहेत.
नाही, ते मॅटर संपलं, कालच संपलं. नाही, कालच संपलं. नाही नाही, पक्षात घेतलेलं नाही आहे.
नाही, अशी चर्चा.
उद्धव ठाकरेंची भेट घेतली त्यांनी.
माहीत नाही मला, यांना माहीत असेल.
पण अंबादास दानवे हे त्यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार केला, यावरून असं लक्षात येतं की
नाही, घरी बिरी नाही गेलो मी कोणाच्या.
हां,
ते येणार तुमच्या सोबत.
नाही नाही, ते येणार नाही आहे.
घरी नाही गेलो.
ते त्यांचं मॅटर एंड झाला आता, त्याबद्दल काहीच नाही.
पहिली गोष्ट, पण मी घरी नाही गेलो कोणाच्या.
हा.
हा, घरी बिरी नाही गेलो.
त्यामुळे आता आणि म्हणून म्हणून आता ते मॅटर ते एंड झालं. बोला आता दुसरं बोला.
त्यांना आता घेणार नाही पक्ष, त्यांना घेणार नाही ना पक्ष.
एंड झालं सांगितलं, आता कशाला विचारतो?
हे राजेंद्र जंजाळ हे शिवसेना सोडून
सोडण्या ते झंझा झंझा काय
हां
भाजपमध्ये जाण्याच्या मध्ये,
लावला रे?
हां हां हां
सोडून दे त्यांना, का रिएक्शन देत आहे?
जंजाळ शिवसेना सोडून भाजपच्या वाटेवर चालू आहे, तुपे
सोडून दे त्याला.
नाही, भारतीय जनता पार्टी नाही, बरेच जण शिंदे गटाचे बरेच जण त्या ठिकाणी राजेंद्र जंजाळच्या नेतृत्वाखाली चालले असं आम्हाला कानावर बातमी आली.
अध्यक्ष होत आहेत, वाद चालू आहे.
आता प्रत्यक्ष ज्यावेळेस गेल्यानंतर आम्ही म्हणू की हे गेले म्हणून.
पण तुम्हाला आनंद होतो का तिकडचे तिकडे गेले तर?
नाही नाही, त्यांच्यात भांडणं होणार आता, खूप प्रचंड भांडणं होणार आहे आणि त्या भांडणाचा फायदा त्या ठिकाणी आम्ही पण घेऊन टाकू ना. कारण कारण
चला तुम्ही यार जास्त मजा नका करू. चला.
दादा,
शिवसेना
पण शिवसेनेत काही
दादा,
नाही नाही,
घरवापसी होणार का?
तुमच्यासाठी एक प्रश्न आहे.
शिवसेना फोडण्याचा
काय झालं ना आता?
आणि थांबा, थांबा, थांबा.
ऐक नाही,
अरे ऐक, आपला गडबड कशाला करतो तो?
हा. हा हा
शिवसेना फोडण्याचं नीच काम त्यांनी केलं म्हणून त्यांना तो सजा परमेश्वर देत आहे.
पण शिवसेनेत गेले जे लोक आहेत त्यांना परत घेणार का काही? जे सोडून जायचे परत यायचे मारा.
ते तर माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे उद्धव साहेब सांगतील त्यावेळेस, उद्धव साहेब सांगतील त्यावेळेस.
माणसं पाहून ठरवायचं समजा. काय विचारायचं होतं बोल बरं.
हा.
चला, जय maharashtra.